सर्व आशा गटप्रवर्तक
व्यासपीठावर बसण्यासाठी द्यायचं आहे आणि बाकी आपले आलेले सर्व सरकारी पदाधिकारी वगैरे त्यांची बसण्याची व्यवस्था आणि खुर्च्यांवरती केलेली आहे.
या आझाद मैदानावर मोठ्या संख्येने जमल्याबद्दल कृती समितीच्या वतीने आपले आभार.
थोड्याच वेळात इतर सर्व नेत्यांचे या ठिकाणी आगमन होते. माथाडी कायदा हा बचावासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत आणि हे आमरण साखळी उपोषण आज सर्व या ठिकाणी होते.
आज कितवा दिवस आहे आंदोलनाचा? 11वा दिवस आहे. 17 दिवस संपले, यांचा 13वा बी घातला, 14वा बी झाला, 16वा बी झाला, 18वा दिवस आहे, बरोबर आहे?
खरं तर मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ही माथाडी कामगार चळवळीचे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्यापासून स्वतः माथाडी कायद्याची निर्मिती होण्याच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय असलेले डॉक्टर बाबा आढाव साहेब यांना आज या माथाडी कायदा बचावासाठी आझाद मैदान या ठिकाणी वयाच्या 94व्या वर्षी आझाद मैदान या ठिकाणी यावं लागलेलं आहे.
पण या सरकारला लाज आहे का? या सरकारला अजिबात लाज नाही. किती यांच्या नावाने आपण शिंगा केला, बरोबर आहे? किती बोंबल लोक शिंगा केला यांच्या नावाने, पण यांना काही अक्कल आहे का? म्हणजे यांना काहीच कळलं नाही. निगरगट्ट सरकार आहे, अहंकारी सरकार आहे.
या सरकारचा उद्देश मोठा निश्चय या ठिकाणी आहे की गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे जुलै 2023 पासून हे जे माथाडी कायद्याची विधी विधिमंडळामध्ये आलेला आहे त्याला प्रखर असा विरोध करून आपण संयुक्त चिकित्सा समितीचं जरी असलं तरी ते मागे घेऊन आपण व्यासपीठाच्या ठिकाणी जे बॅनर लावलेले आहे त्याच्यावरती असलेल्या सर्व मागण्यांसाठी आपण हे आमरण उपोषण आयोजित केलेलं आहे.
या सरकारला कशाची जाण नाही. पण आपला काय नारा आहे? एकच नारा, एकच नारा. जोपर्यंत आशा आणि गटप्रवर्तकांच्या मानधनवाढीचा जिआर निघत नाही तोपर्यंत या ठिकाणी उठायचं का इथून? नाही, नाही, नाही. सरकारने किती प्रयत्न केला तरी आमच्या रणरागिणी आशा आणि गटप्रवर्तक इथून उठणार नाहीच नाहीच.
महाराष्ट्र राज्य माथाडी गाजपाल आणि जनरल कामगार युनियनचे कार्याध्यक्ष माथाडी कामगार नेते माननीय गुलाबराव पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत.
ऑक्टोबर 2023 पासून 23 मध्ये संप केला होता, बरोबर आहे?
प्रत्येक युनियनचे पदाधिकाऱ्यांनी व्यासपीठावरती आता मला वाटतं बसलं तरी चालेल.
आणि या संपामध्ये आता जे कॅबिनेट मंत्री त्यांनी काय सांगितलं ताना सावंतने, आशांना 7,000 रुपये मानधन वाढ देतो आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये.
आपण पाटील साहेब आल्यानंतर कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपण पुन्हा त्याची रीतसर सुरुवात करणार आहोत. म्हणून युनियनचे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती
बोलाची बात आणि बोलाचीच कडी, बरोबर आहे? नुसतं आश्वासन दिलं आणि पुन्हा काय म्हणलं, मी भावनेच्या भरात बोललो.
बसायचं आहे.
हे कोणत्या दर्जाचा मंत्री आहे? कॅबिनेट दर्जाचा मंत्री. त्यांचे मुख्यमंत्री काय सांगते, अर्थमंत्री काय सांगते, याला अधिकार नाहीत.
हॅलो सुमित, तुम्ही जरा पोडियमचं हे लावा,
मग अधिकार कोणाला आहे? आणि आपल्या राज्याचे सन्माननीय अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणते की मला सगळ्या महिला गुलाबी साडीवाल्या आल्या आणि माझ्याकडे एवढं मला मानधन मिळालं पाहिजे, एवढं मला मानधन मिळालं पाहिजे, पण आम्ही एवढं मानधन देऊ शकत नाही, तुम्ही एवढी मागणी नाही करायला पाहिजे.
माईक लावा पोडियम.
पण या गुलाबी साडीचा हिसका तुम्हाला या निवडणुकीत दाखविल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत नाहीत. या सरकारला अहंकार चढलेला आहे. मोठमोठे उद्योगपती, भांडवलदार या पोसण्याचं काम कोण करतंय? हे सरकार करतंय. पण या आमच्या गोरगरीब आशा गटप्रवर्तक यांना साधं 500 रुपये सुद्धा मानधन वाढ देत नाही. आज महागाई कोणत्या स्तराला गेले? आज तुम्ही किती दिवस झाले इथं आलात? 12 जानेवारी पासून संप आहे, 17 दिवस झाले. रोज खर्च किती लागतोय?
रोज 500 रुपये पुरत नाही तिथं. आणि या सरकारला लाज नाही. या आशा कार्यकर्त्याची अवस्था काय? रोज इथं रोज संध्याकाळी थांबायचं, रोज संध्याकाळी मुक्कामाला थांबायचं, पण या सरकारला लाज नाही. या संध्याकाळी काय अवस्था आहे, कसे झोपते, कसे खाते, काय अवस्था, रोज खर्च किती आहे. पण सरकारला एवढं सरकार काय सांगतंय, कोरोनामध्ये सगळ्यात जास्त काम कोणी केलं असेल? अरे बाबा, नुसतं का पारितोषिक द्यायला आम्ही सगळ्यात जास्त जर मृत्यू कमी करण्याचं कोरोनामध्ये कोणी काम केलं? आशा कार्यकर्त्यांनी काम केलं. फील्डवर कोण होतं? फील्डवर कोण सगळ्या याच्यामध्ये सगळं कोणी सुद्धा नव्हतं त्या ठिकाणी, फक्त कोण दिसत होती. आणि या सरकारला काय नुसतं सांगायचं, खूप कार्यक्रमामध्ये आशा कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम केलं. अरे बाबा, चांगलं काम केलं, पण आम्हाला मानधन तर द्यायला पाहिजे ना वाढ. नुसतं चांगलं काम करून जमतंय का? हा, चांगलं काम केलं आम्ही, चांगलं काम केलं ते आम्ही आमचं कर्तव्य करण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला जे मानधन आहे ते मानधन वाढ आम्हाला मिळालीच पाहिजे. नुसतंच आम्हाला बोलून जमत नाही, तर आम्हाला आता मानधन वाढ द्यायला पाहिजे. मागे काय सांगितलं की तुमची लवकरात लवकर मानधन वाढ देतो. आता अधिवेशन सुरू झालंय, आता कॅबिनेट मुख्य सचिवांनी सांगितलं की कॅबिनेटमध्ये आम्ही मंजूर करू. मंजूर करा, पण आमची मागणी काय आहे? जीआर द्या. कोणता जीआर पाहिजे आपल्याला? 7,000 रुपये वाढ आशांना, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये वाढ जीआर पाहिजे आम्हाला. तुम्ही सांगताल आम्हाला नुसतं हातामध्ये तुरी द्यायचं काम करू नका. या आशा आणि गटप्रवर्तक जोपर्यंत तुम्ही मानधनवाढीचा जीआर देत नाही तोपर्यंत इथून हलणार नाहीत, नाहीत, नाहीत.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.